बघा मित्रांनो, पागाला भुसा केलाय बघा. पाग कितीही तुमचा मजबूत असू दे, त्याने काय नाही होत. खाजरीने जितारीने आपला पाग फोडलेला आहे, पण मी त्याला पाण्याच्या खालीच पकडला, तो सुद्धा चापून. बघा, असा पागाला भुसा करून जिताडा सहज पागामधून पळून जातो. एक नंबर, आज लॉटरी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळी आम्ही पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आज माझ्याबरोबर क्रिश आहे. खूप दिवसानंतर आपल्याबरोबर क्रिश आलेला आहे, कारण त्याची एक्झाम आता संपलेली आहे आणि येणाऱ्या व्हिडिओजमध्ये क्रिशसुद्धा आपल्यासोबत असणार आहे. तर आज आम्ही सकाळी पाग मासेमारी करणार आहोत. आता समुद्राचं पाणी खूप खाली गेलेलं आहे, कारण उधाण आहे आणि सकाळची वेळ आता जास्त ओहोटी टाकते, त्याच्यामुळे आम्ही सकाळच्या वेळी पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, आज मी लाल पाग आणलेला आहे. क्रिश दाखवते बघा, वजन पाग आहे, कारण आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकणार आहोत. मित्रांनो, पाग मासेमारी जर तुम्ही करण्यासाठी जात असाल तर स्वतःची काळजी घ्या आणि दगडामध्ये चालताना हळूवारपणे चाला आणि त्याच्याहून जास्त महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पोहता आलं पाहिजे. पाग फेकताना तुम्ही जरी कमी पाण्यामधून सुरुवात केली तरी अचानक तुमच्या पुढे खड्डा येईल आणि तिथे पाणी खोल होईल आणि जर तुम्हाला पोहता नाही आलं तर तुम्ही पाण्यामध्ये बुडू शकता. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पोहता आलं पाहिजे. आता आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकणार आहोत, त्याच्यासाठी पागाला दोरी बघा भरपूर आहे, 3 वाव दोरी लावलेली आहे आणि इथे पाण्याची खोली माझ्या हाईटपेक्षा दुप्पट असणार आहे. तर अशा ठिकाणी आज आपण पाग मासेमारी करणार आहोत. खूप मजा येईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला आता जाऊया पाग फेकायला डायरेक्ट आतमध्ये. मित्रांनो बघा, एक मासा आलाय आपल्या बोनीला, एक मासा भेटलेला आहे.
फिंगर मार्क, चरकेन मासा भेटलेला आहे, बोनीला भेटला आपल्याला. बघा मित्रांनो, पुन्हा एक फिंगर मार्क म्हणजे चरकेन मासा आलेला आहे आणि तो एकदम पाण्याच्या खाली जाऊन चापून काढला. बघा यावेळी तर मस्त साईज आहे, मोठी आहे. पिशवीवर मस्त भेटला तो पण चापून पाण्याच्या खाली जाऊन आपण पकडला. भारी जाल बांधलाय का ना तेव्हा परफेक्ट टाइमवर आहे. बघा मित्रांनो, एक नारुंडा आलेला आहे. नारुंडा हा खाल्ला जातो, हा मांगूर मासा नाही, नाहीतर बरेच लोक काय समजतात की मांगूर आहे. मांगूर गोड्या पाण्यातला असतो आणि हा खाऱ्या पाण्यातला आम्ही नारुंडा बोलतो. याचा काटा खूप विषारी असतो, जर हा काटा लागला ना तर तुम्हाला खूप वेदना होतील, पण हा मासा खायला तितकाच भारी लागतो. काटे तुटायचे नाही, याचे काटे लगेच तोडायला लागतात.
चला, आपल्याला 3 मासे भेटलेले आहेत आतापर्यंत. सकाळी सकाळी पाणी खूप थंड आहे, तरी सुद्धा मासे भेटू लागले की पाग फेकायला पण बरं वाटतं. मित्रांनो, काहीतरी मासा पडला तर आपल्याला खाली जाऊन तो मासा पकडायचा आहे, बाईट येतात. एक नंबर मित्रांनो, बघा भारी काम, फुल पैसा वसूल. चला वरती या. ये. एक नंबर मित्रांनो, बघा एक नंबर, पैसा वसूल. ज्या माशासाठी आपण आज आलो होतो तो मासा फायनली भेटलेला आहे. क्रिश पण मगाशी तेच बोलत होता की आज आपल्याला एक जिताडी भेटली पाहिजे, म्हणजे आपला आजचा दिवस सुटेल. सुपर साईज आहे, भारी. पागामध्ये एकदम मोठे मोठे बाईट येत होते आणि खाली जाऊन त्याला चापून काढला. हो, जिताडीला पावर खूप असते. एक नंबर, कडक, जाम मजा आली. बघा आतापर्यंत आपल्याला भेटलेले मासे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे हा मोठा जिताडी खाजरा.
जबरदस्त. आणि बघा इथे जखम झाली आहे बघा मित्रांनो, रक्त येते बघा, खूप लागले इथे फटका. त्याच्यासाठी मी नेहमी सांगत असतो की पाग मासेमारी करताना स्वतःची काळजी घ्या. मला पण खूप जखमा होत असतात, पण तरीसुद्धा आपण हळूवारपणे मासेमारी केली तर फटके जरा कमी लागतात. चला, खूप दमलो. आता गडाकेला मला समज. ओ भिसे पडलं, भिसे पडलं मोठं काहीतरी. आता ना पागाला भुसा केलाय, पागाला भुसा केलाय. लांबच. हो हो हो, बाय बाय. कोण आहे? बघा मित्रांनो, पागाला भुसा केलाय बघा. पाग कितीही तुमचा मजबूत असू दे, त्याने काय नाही होत. तुमच्यामध्ये पण एक अशी कला पाहिजे की मासे पकडता आले पाहिजे. आता बघा पागाला भुसा बघा कसा केला पाग खाजरीने, जितारीने आपला पाग फोडलेला आहे, पण मी त्याला पाण्याच्या खालीच पकडला, तो सुद्धा चापून. बघा असा पागाला भुसा करून जिताडा सहज पागामधून पळून जातो. एक नंबर. आज लॉटरी आहे. क्रिश आपल्या बरोबर आला आणि आज आपली नशीब उघडले. 3 महिन्याच्या नंतर आज आपल्याबरोबर क्रिश आलाय.
क्रिश, आज तुझं नशीब आहे, तू आलास आणि बघा किती मोठे मोठे दोन जितारी भेटले. जाम भारी वाटला. एक नंबर,
एक नंबर.
पैसा वसूल. चला आपलं मजा आहे. हा एक छोटा आपला मूर्ताचा मासा होता, त्याला आपण पाण्यामध्ये सोडू. फेक फेक मी मांडते फेक. तोंडबुर लागला पहिले, तोंडबुर लागला. ठेवून दे. भारी काम. चला मित्रांनो, आता पुन्हा जाऊ पाण्यामध्ये. आणि पागल एक मोठा भोसा आलाय, त्याचं पण आपल्याला जरा ध्यान ठेवायला लागेल, नाहीतर त्याच्यामधून दुसरा मासा पण पळू शकतो. भारी वाटला, पाण्याच्या खाली जितारीला पकडून घेतला, नाहीतर पाग फाडून गेला असता. मॅजिक पागचा कमाल आज भारी वाटतोय. जलवा आहे जलवा. बघा मित्रांनो, खोल पाण्यामध्ये गेलो होतो लांब, तिथे दोन मासे आलेले आहेत एकाच पागामध्ये दोन. चला दाखवतो.
काय लागलं?
तीन मासे आहेत, सॉरी तीन, एकाच पागामध्ये तीन मासे लागले. दोन चरकेंडी लागल्यात आणि एक नारोंड आलाय. बघा मस्त मोठ्या साईजचा नारोंड आहे. आणि दोन चरकेंड आलेत बघा. भारी, एकाच पागात तीन मासे, जबरदस्त.
मित्रांनो, आता आपली पाग मासेमारी करून झालेली आहे. आज आपण खोल पाण्यामध्ये पाग फेकण्यासाठी आलो होतो. सकाळी 7 वाजता एकदम थंडगार पाण्यामध्ये उतरून पाग मासेमारी केली आणि आता 9 वाजले आहेत, म्हणजे आपण 2 तास पाग मासेमारी केली. आणि बघा आज आपल्याला काय भेटलंय, भारी काम झालेलं आहे आपल्या आज. चला सगळे तुम्हाला मासे पलटी करून दाखवतोय. बघा, सुरुवातीला एक नारोंडा आहे, याचा काटा विषारी असतो पण खायला मस्त लागतो. त्याच्यानंतर बघा खाजरी आहे, त्याच्यानंतर बघा त्याच्यापेक्षा अजून मोठी खाजरी आहे. 2 खाजऱ्या भेटल्या आणि 2 नारोंडे भेटले. त्याच्यानंतर फिंगर मार्क आहे आणि फिंगर मार्क आपल्याला 4 भेटल्या होत्या, पण 3 छोट्या होत्या, त्याच्यामुळे आपण त्या सोडून दिल्या. बघा अजून जिवंतच आहे, कडक. मित्रांनो, आज आपण लाल पाग आणला होता, ज्याला सर्वजण मॅजिक पाग बोलतात, आणि या पागाने आपण मासेमारी केली. पण जेव्हा मोठा खाजरा या पागामध्ये आला होता तेव्हा खाजऱ्याने पागावरती होल केला होता, पाग फाडला होता आणि तो पळून गेला असता. याच्यावरून तुम्हाला मी एकच गोष्ट सांगेन मित्रांनो, की तुमची जाली, तुमचा पाग किती पण भारी असू दे, थोडीफार जी कला आहे ती तुमच्यामध्ये पण असली पाहिजे. म्हणजे तुमची जाली एकदम भारी आहे, त्याच्यामध्ये तुमची थोडी अजून गुणवत्ता असेल ना, तर तुम्ही मोठ्यात मोठा मासा पण पकडू शकता. असं नाही की माझ्याजवळ चांगला पाग आहे त्याच्यामुळेच मला मासे भेटतात. जाली जरी थोडी कमकुवत असली तरीसुद्धा आपल्यामध्ये ती गुणवत्ता पाहिजे, तो गुण पाहिजे मासे पकडण्याचा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.